Mumbai Aaj Tak news.
Pune bus बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय रामदास गाडे याला पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील एका गावातून रात्री गुन्हे पथकानं अटक केली. आगारात उभी असलेल्या शिवशाही बसमध्ये बलात्काराच्या वेळी अवघ्या शंभर मीटरवर असलेल्या बस स्थानकाच्या कार्यालयास किंवा आगारातील उपस्थित लोकांना या घटनासंदर्भात काहीही सुगावा लागला नसल्यामुळं लोकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. दत्तात्रय रामदास गाडे बलात्कारानंतर फरार झाल्यानं पुणे शाखेकडून गेली दोन दिवस त्यांच्या वीस पेक्षा जास्त मित्रमैत्रिणींची कसून चौकशी करण्यात आली. आरोपीचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखेकडून सात पथक तैनात करण्यात आली. त्यातून एका पथकानं त्यांच्या मूळ गावी जाऊन त्याच्या मुसक्या आवळून रात्री लष्कर पोलीस स्टेशनला आणण्यात आले. सकाळी त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला न्यायालयात हजर केले. आरोपीकडून तीन वकिलांची नेमणूक केल्याचं दिसून आलंय. वकिलांनी आपली बाजू मांडत असल्याचं दिसून आलंय. वडी वकिलांकडून न्यायालयात करण्यात आलं आहे की सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसत आहे की पीडित मुलगी ही पहिली बसमध्ये जात असून आरोपी नंतर बसमध्ये जात आहे. तिच्यावरती दोन वेळा बलात्कार झाल्याचं वैद्यकीय चाचणीमध्ये निष्पन्न झालंय. बलात्कार होत असताना कोणताही आरडाओरडा किंवा प्रतिकार का करण्यात आला नाही? त्यामुळे हे सर्व संगनमतातून झालं असून हा बलात्कार असू शकत नाही, असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी न्यायालयात करण्यात आलाय. न्यायालयाकडून बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असून पुढील तपास गुन्हे शाखेकडून करण्यात येत आहे. रिपोर्टर साबीर शेख, पुणे, Mumbai Aaj Tak.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.